आपलं काही खरं नाही, आपल्यावर विश्वास ठेवू नका असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. आपलं काही खरं नाही असं जयंत पाटील यांनी म्हटल्यामुळे आता चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक विधान केलेलं आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आले. आपलं काही खरं नाही, आपल्यावर विश्वास ठेवू नका असं जयंत पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे जयंत पाटील आता कोणता मोठा निर्णय घेतायत का याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. त्या संदर्भातल्या चर्चा सुद्धा रंगू लागल्या.
गेलेलो कुठं मोर्चाला, प्रश्न मोर्चा संबंधात होता, तिथं काही राजकीय भाषण नव्हतं. त्या मोर्चाला त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेल्यावर त्या मोर्चाचं नेतृत्व जे करतायत त्यात एक राजू शेट्टी बसलेले होते. राजू शेट्टींना उद्देशून त्याच्या आधी मी बरंच भाषण केलेलं आहे आणि त्यात मी म्हटलेलं आहे की तुम्ही हे आमच्याबरोबर राहिला असता तर आता लोकसभेत खासदार म्हणून गेला असता आणि तिथं हा प्रश्न मांडला असता. आता त्यांचा कदाचित आमच्यावर विश्वास नसेल म्हणून ते आमच्या बाजूने उभे राहिले नसतील. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की माझ्यावर काही विश्वास ठेवू नका, माझं काही खरं नाही, कारण त्यांचंच ते पूर्वी काही काळापूर्वी म्हणणं होतं. त्यामुळे त्याचा अर्थ इकडे पक्षात जाणार का तिकडे पक्षात जाणार असा काढण्याची काही आवश्यकता नाही आहे. मी आता भाषण करणंही चोरीचं झालेलं आहे.